पुसद शहरातील छत्रपती शिवाजी वॉर्डमध्ये तरुणावर चाकू हल्ला. पुसद शहर बनले गुन्हेगारीचे माहेरघर. पुसद शहर हे आता गुन्हेगारीचे माहेरघरच बनले आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. कारण पुसद शहरात गुन्हेगारीने अगदी डोके वर काढले आहे आणि एकापाठोपाठ एक गुन्हेगारीच्या घटना घडत आहे. यामुळे पोलीस प्रशासन आणि कायदा याचा कोणताही धाक राहिला नसल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. पुसद शहरात 9 मे 2025 रोजी रात्री 8:30 वाजता पाच आरोपींनी मिळून दोन तरुणावर चाकू हल्ला केला होता. यात एका तरुणाचा मृत्यू झाला होता. ही घटना नुकतीच घडली असताना आज दिनांक 12 मे 2025 रोजी पुसद शहरातील छत्रपती शिवाजी वॉर्ड येथे एका तरुणावर चाकू हल्ला करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. या हल्ल्यात सदर तरुण गंभीर जखमी झाला असल्याची माहिती मिळाली आहे. आता शहरातील वाढती गुन्हेगारी ही चिंतेचा विषय बनली आहे. अशा वारंवार घडणाऱ्या आपराधिक घटनामुळे मात्र शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यावर पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.